दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेच्या वतीनं पालकमंत्र्यांना निवेदन. आज सेलू इथं दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री आमदार सौ मेघनादिदी चाकोरे बोर्डीकर यांना दिव्यांगांचे ई रिक्षा मोफत फिरते वाहन लवकरात लवकर वाटप करावे, तसेच ई रिक्षासाठी गेली दोन वर्षापूर्वी जिल्ह्यातील दिव्यांगांनी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरले, तरीही शासनानं अजूनही इतर जिल्ह्यातून ई रिक्षा वाटप झाली आहेत, पण परभणी जिल्ह्यातील दिव्यांग बांधांना बांधवांना वाटप झाले नाहीत, म्हणून लवकरात लवकर वाटप करावे या मागणीचं निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे जिल्हाध्यक्ष गुलाबराव खेडेकर, डॉक्टर राजाराम झोडगे, कृष्णा बोबडे, वसंत गोंडगे, चंद्रशेखर शिंदे, इंद्रजित गवारे, सर्जेराव शेरे, रामा बाबर, प्रशांत सुरवसे, अजय मुळे आदी दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. D S P news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.